हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मेडिकल ॲडमिशन 2025 यासाठी कॅप राऊंड सेकंड जे आहे MBBS आणि BDS याची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जे आहे ते आलेली आहे. आणि आता यापुढे काय करायचं आहे तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांचा सेकंड राऊंडमध्ये नंबर नाही लागलेला आहे किंवा मग सेकंड राऊंडमध्ये नंबर लागलेला आहे त्यांना थर्ड राऊंडमध्ये पण जायचं आहे, असे बरेच विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज लागला होता, सेकंड राऊंडमध्ये नाही लागला, आता थर्ड राऊंडमध्ये जायचं आहे त्यांना, तर असे पण विद्यार्थी आहेत. ते सगळी माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्येच जे आहे ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यांच्यासाठी पण सूचना आहे काही, ते पण आपण बघूया. ओके, तर चला आपण ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊया पहिले. तर इथे बघू शकता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, सेकंड राऊंड इथे लागलेला आहे MBBS आणि BDS साठी. आता बरेचसे विद्यार्थी जे आहेत त्यांना कॉलेज हे जॉईन करायचं. आता पहिला आपण बघून घेऊया. हे पहिला विद्यार्थी आहे बघा, GSMC Mumbai इथे जे आहे त्याचा नंबर लागलेला आहे. तर त्यांना काय करायचं आहे, 29 तारखेपर्यंत जे आहे तुम्हाला जॉईन करायचं आहे college. Last date of joining respective college. तुम्ही जर कॉलेजला नाही गेला तर ते कॅन्सल होऊन जाईल. त्याच्यानंतर fill the status retention form at college. 29 तारखेपर्यंत रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय की तुमचं ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म होऊन जाईल तिथे. त्याच्यानंतर जे आहे admitting institute will be verify the original document and ascertain eligibility of the candidate as per NEET. Okay, नीटमध्ये तुम्ही जे आहे फॉर्ममध्ये ब्राउचरमध्ये जे दिलेलं आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्याप्रमाणे ते ॲडमिशन करतील आणि त्याच्यानंतर जे आहे तुमचं सिलेक्शन जे आहे ते डन होईल तुमच्या इन्फॉर्मेशनवरती. ओके, त्याच्यानंतर पूर्ण जे आहे ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला ॲज पर कॅन्डिडेट क्लेम, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील तुम्हाला तिथे. जसं की काही विद्यार्थ्यांनी जे आहे आपली जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमधून भरलेले असतात, त्यांच्याकडे फॉर्म जे आहे ते नसतात, काही कॅटेगरी सर्टिफिकेट वगैरे नसतात, तर ते जे आहे ते सगळी काळजी घ्या तुम्ही. त्याच्यानंतर जे आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लास्ट डेटपर्यंत नाही गेले इथे तर तुमचा ॲटोमॅटिकली कॅन्सल होऊन जातं ते कॉलेज. आणि ज्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज ऑप्शनला ठेवायचं आहे, आता जे हे विद्यार्थी आहे फर्स्ट विद्यार्थी मुंबईचं कॉलेज लागलेलं आहे किंवा पुण्याचं कॉलेज लागलेलं आहे, हे त्यांना सेफ ठेवायचं आहे आणि थर्ड राऊंडमध्ये पण जायचं आहे, ते जाता येतील का, तर जाता येतो विद्यार्थी मित्रांनो. इथे तुम्ही अपग्रेड करू शकतात आणि अपग्रेड कसं करायचं आहे ते लास्ट टाइम मी सांगितलेलं आहे आणि आपण पुढे पण एक व्हिडिओ थर्ड राऊंडसाठी बनवूया. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जे आहे अपग्रेड करून थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकतात. अशा प्रकारे इथे ज्या विद्यार्थ्यांचा चेंज झालेला आहे कॉलेज, त्याचं न्यू कॉलेज आलेलं असेल, फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज लागला होता, अपग्रेडला टाकलेला आहे, त्याच्यानंतर सेकंड राऊंडमध्ये त्याचा न्यू कॉलेजला जे आहे ॲडमिशन म्हणजे सिलेक्शन झालेलं आहे, तर त्याच कॉलेजला त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यावं लागेल. ओके, ते लास्ट जे कॉलेज होतं म्हणजे पहिलं जे कॉलेज होतं फर्स्ट राऊंडला ते ॲटोमॅटिकली कॅन्सल होऊन जाईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे, तुमचं नाव वगैरे बघून घ्या, त्याच्यानंतर कोणता कॉलेज आहे ते पण तुम्ही बघू शकता, तिथे सगळी माहिती दिलेली आहे. ओके, आणि 29 तारखेपर्यंत जे आहे तुम्हाला इथे ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि थर्ड राऊंड जे आहे आता आयुषचे जे कोर्सेस आहे, MBBS, BHMS, BMS जे कोर्सेस आहे ते याच्यानंतर स्टार्ट होतील ग्रुप बीचे. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे इन्फॉर्मेशन होती. आणि जे विद्यार्थी नीट 2026 साठी प्रिपरेशन करत आहेत तर त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईनवरती एक कंप्लीट कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला daily live lecture, full syllabus, mock test, notes, MCQs, PDF हे सगळं काही दिलं जाईल. ओके, तर कोर्सची फीस 4999 रुपये फीज आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. हे जे कोर्स आहे ते जे विद्यार्थी मोठे मोठे जे क्लासेस असतात, खूप फीज असते तिकडे, तर ते भरू शकत नाही, तर हे त्याच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, चांगली संधी आहे. तर संधीचं तुम्ही सोनं करा आणि कोर्सला जॉईन करा. नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जे आहे तुम्ही जे आहे सगळे इन्फॉर्मेशन घेऊ शकता. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट.